राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
वारणा समूहाच्या मायमाऊली स्वर्गीय शोभाताई कोरे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ शालेय सहाशे विद्यार्थ्यांना वारणा सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष विश्वेश कोरे यांच्या हस्ते सुरक्षा विमा कवच प्रदान करण्यात आले. युवा नेते सोहन दळवी सरकार यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. सातवे गावामध्ये पहिली ते दहावी वयोगटातील खाजगी आणि जिल्हा परिषद शाळेत सहाशेहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. काही दिवसांपूर्वी सातवे येथील केंद्रीय प्राथमिक शाळेची भिंत कोसळून दुर्दैवी घटना घडली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हाच धागा पकडून आणि प्रसंग ओळखून सातवे शिंदेवाडी वाळकेवाडी येथील शाळेत शिक्षण घेणाऱ्या सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांना मोफत अपघाती संरक्षण विमा देण्याचे सोहन दळवी सरकार यांनी जाहीर केले. तसेच विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण व्हावी, अभ्यासक्रमाबाहेरील ज्ञान वाढावे आणि किशोरवयीन मुलांच्या संवेदनशील मनावर चांगले संस्कार व्हावेत यासाठी महाराष्ट्र शासनाच्या बालभारती संस्थेमार्फत प्रकाशित केला जाणारा दिवाळी विशेष किशोर अंकाचे पाचशे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. सदरचा स्तुत्य कार्यक्रम आईसाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ राबवल्याबद्दल विश्वेश कोरे यांनी कौतुक केले. आभार राजेंद्र जाधव यांनी मानले. यावेळी माजी सरपंच संजय दळवी सरकार, माजी सरपंच राजाराम पवार, जयसिंग पाटील, दादासाहेब जाधव, कुमार कंसे, उपसरपंच महेश जाधव, अरुण वाळके, सतीश पवार, सयाप्पा गोरड, अमर निकम, संदीप माळी, जितेंद्र चव्हाण, सागर पाटील पापा, राजेंद्र जाधव, राजकुमार इंगवले, नामदेव कांबळे, अविनाश निकम, शिवाजी गोरड आदी उपस्थित होते.